शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक डब्ल्यू डी मध्य भारताच्या दिशेने सरकत असून मध्य भारतावरही पावसाळी वातावरण तयार झालं आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असलेला कमी दाब थोडा श्रीलंकेच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दोन्ही सिस्टम जवळ आल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की गेल्या दोन वर्षापासून राजस्थानसारख्या राज्यामध्ये जिथे पावसाचं प्रमाण खूप कमी असतं त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलेलं आपण बघतो आहोत. मध्य प्रदेशावरही किंवा छत्तीसगडवरही सध्या विरळ पावसाची परिस्थिती आहे. महाराष्ट्रात सध्या लगेचच ढगाळ परिस्थिती किंवा फार वातावरण नाही, मात्र दिवसभर ऊन तापतंय आणि संध्याकाळी पावसाळी वातावरण तयार होतंय अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. हे साधारणपणे हे मान्सून पूर्व पावसाचं लक्षण असतं. काल अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी आणि संध्याकाळी पाऊस झाल्याचं बघितलेलं आहे. आपण काल बघितलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली होती. काल वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाठवले आहेत. काल अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळीच गारपीट झालेली होती. वाशिम, हिंगोली, नांदेडच्या काही भागामध्ये, बुलढाणा, अमरावती असं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं अकोल्यासह. त्यामुळे वादळी पावसाला आता सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी काळजी घ्या. आपण जे एफ एस मॉडेलमध्ये बघतो की आज देखील विदर्भात आणि विरळ स्वरूपात मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम आहे. उद्या देखील अकरा तारखेला मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता दिसते आहे. पावसाचा जोर नसला तरी देखील गारपिटीचं वातावरण आणि वादळी पाऊस अशा प्रकारचा पावसामध्ये किंवा विदर्भ मराठवाड्यात होण्याची शक्यता कायम आहे. हे वातावरण तेरा तारखेलाही असणार आहे. मात्र चौदा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल असा एक थोडा अंदाज येतोय. पंधरालाही हलकी ढगाळ परिस्थिती राहील. सोळालाही हलक्या ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. सतरा तारखेला अरबी समुद्रात एक कमी दाब तयार होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. अठरा एकोणीसला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. स्कायमेटने विदर्भामध्ये पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आज दाखवली आहे. उद्या देखील विदर्भ मराठवाड्यात थोडं पावसाळी वातावरण राहील.
याचं प्रमाण बारा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात थोड्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. हे पावसाचा प्रभाव तेरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. मात्र चौदा तारखेपासून पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. जवळपास वीस तारखेपर्यंत पावसाचं वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास चौदा ते वीस केवळ स्थानिक ढग असतील, काही ठिकाणी विरळ पाऊस पडेल, पावसाचा जोर कमी राहील. आपण E C M W F मॉडेलचा जरी अंदाज बघितला तर या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. विदर्भात एक पावसाळी परिस्थिती तयार होते आहे. ही मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती अकरा तारखेलाही राहणार आहे. बारा तारखेलाही पावसाळी वातावरण राहील, परंतु त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. केरळ आणि तामिळनाडूच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून सरकणार आहे. तेरा तारखेला देखील मराठवाडा विदर्भात थोडं पावसाळी वातावरण अरबी समुद्रातील कमी दाबामुळे निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. चौदा तारखेला मात्र हा पावसाळी प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव पंधरालाही असणार नाही. सोळा तारखेलाही पाऊस उघडण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. अठरा तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होईल. E C M W F मॉडेलने पावसाळी वातावरण एकोणीस तारखेला दाखवलेलं नाही. ए I F S मॉडेलने पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात ट्रपलाईनमुळे दाखवली असली तरी या प्रकारचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही. गडचिरोली आणि लातूरच्या दरम्यान थोडी ढगाळ परिस्थिती आहे. मात्र दिवसभर ऊन आणि संध्याकाळी पावसाची परिस्थिती असं मान्सूनपूर्व पावसाचं लक्षण असलेला पाऊस सध्या महाराष्ट्रात पडतोय. मी यापूर्वीही सांगितलेलं आहे, अशा प्रकारचा अवकाळी पाऊस एप्रिल महिन्यामध्ये जास्त पडला तर त्याचा मान्सूनवर परिणाम होतो, परंतु त्याचा प्रभाव आता कमी होतोय. त्यामुळे हे संकट आपल्यावर फारसं राहणार नाही, कारण हा पाऊस तसा घातक, गारपीट होते, वादळी पाऊस पडतो, काहींची उन्हाळी कांदे किंवा मागास पिकं जी आहेत यावर मोठा प्रभाव त्याचा पडतो आणि मग शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं, हे आपल्याला माहिती आहे. अजून तरी तीन दिवसात केवळ पूर्व विदर्भात या पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. गोवा आणि सांगली, सोलापूरच्या दक्षिणेला किंवा कोल्हापूरच्या दरम्यान सतरा तारखेला पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. मात्र यातून स्पष्ट होतं आहे की पूर्व विदर्भात जोरदार पाऊस या दरम्यान होण्याची शक्यता आहे. मात्र आज दुपारनंतर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडून पावसाचा प्रभाव निर्माण होईल आणि हा पाऊस जवळपास वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, या दरम्यान मोठं क्षेत्र आजही राहण्याची शक्यता आहे. जवळपास नांदेडपर्यंत याचा प्रभाव पडेल. उद्या अकरा तारखेला याचं प्रमाण थोडं कमी असलं तरी अकोला जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण राहील. अमरावती, यवतमाळ, वर्ध्यामध्ये थोडं वातावरण राहणार आहे. आपण बघतो चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यात पावसाळी वातावरणाचा अंदाज बारा तारखेलाही आहे. बारा तारखेला आपण या मॉडेलनुसार बघितलेलं आहे की थोडं जळगाव, अकोला, बुलढाण्याच्या दरम्यान किंवा वाशिम, हिंगोलीच्या यवतमाळ, वर्ध्याच्या दरम्यान पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. थोडं बीड जिल्ह्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूर, धाराशिवमध्ये थोडं वातावरण बारा तारखेला राहण्याची शक्यता उशिरा आहे. तेरा तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे. थोडं लातूर सोलापूरच्या दरम्यान वातावरण राहील आणि चौदा तारखेपासून विरळ स्वरूपात ठिकठिकाणी पाऊस होईल, परंतु पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता म्हणजे चौदा तारखेपासून पावसाचा जोर कमी होणार आहे. आपण बघतो सोळा तारखेला सातारा, सांगली, सोलापूरच्या दरम्यान थोडं ढगाळ वातावरण तयार होतं आहे. आपण बघतो की सतराला थोडं पावसाची शक्यता सांगली, सोलापूर, कोल्हापूर भागात आहे. मात्र अठरालाही वातावरण या ठिकाणी राहू शकतं. एकोणीस तारखेला थोडं वातावरण या भागात राहू शकतं. त्यामुळे सतरा, अठरा, एकोणीस थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.